नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भाग्यात लिहिलेले कोणीच बदलू शकत नाही. तर मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एका कथेद्वारे सांगणार आहोत की माणसाचे भाग्य केव्हा लिहिले जाते आणि भाग्यात लिहिलेले का पुसले जात नाही, माणूस आपले भाग्य का बदलू शकत नाही. तर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अनेकदा अनेक प्रसंग येतात जेव्हा आपण जटिल कार्य करतो, पण जेव्हा आपण यशाच्या शिखरावर आपण पोहोचतो तेव्हा अचानक कोसळतो. माणूस हे समजून घेऊन खूप मेहनत करतो की तो आपल्या मेहनतीस यश मिळेल, पण त्याला तेवढेच मिळते जे त्याच्या भाग्यात लिहिलेले असते. तर मित्रांनो, यालाच तर भाग्यांचे खेळ म्हणतात. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच हे ऐकले का, जे भाग्यात लिहिलेले आहे तेच घडते. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुम्हाला तेच मिळेल जे तुमच्या भाग्यामध्ये आहे. काही लोक कर्माला प्रधान मानतात, पण काही लोक भाग्य आणि कर्म हे एकमेकांचे पूरक आहेत. या दोन्हीशिवाय कोणतेही जीव नवीन जीवनाची इच्छा करू शकत नाही. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये भाग्याची रेषा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा नक्की ऐका. या दोन्ही विषयी कोणतीही जीव आणि जीवनाची इच्छा करू शकत नाही. तुमचा जास्त वेळ न घेता ही कथा आपण सुरू करूया. एकदा भगवान श्रीकृष्ण आपल्या सिंहासनावर विराजमान झाले होते, तेव्हा अचानक देवी रुक्मिणी चिंतेत श्रीकृष्णाकडे येतात आणि म्हणतात, हे प्रभू, आज माझ्या मनात एक खूप मोठा प्रश्न येत आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे प्रिये, तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता. मी नक्कीच तुमचे उत्तर देईन. देवी रुक्मिणी म्हणती, हे चराचर स्वामी, तुम्हाला तर माझ्या दुविधेची जाणीव आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, तुमच्या प्रश्नाचे उत्तर एका महत्त्वाच्या कथेद्वारे देईन, पण तुम्हाला ती कथा पूर्ण ऐकावी लागेल. तेव्हा देवी रुक्मिणी म्हणतात, हे प्रभू, मी ही कथा पूर्ण ऐकण्याचे वचन देते आणि ती देवलोकात सांगेल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कधी काळी एका नगरामध्ये अग्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो खूप क्रूर होता आणि प्रजेवरती अत्याचार करत असे. त्याच नगरामध्ये गोपेश नावाचा एक गरीब शेतकरी होता, जो खूप संकटामध्ये जीवन जगत असे. एके दिवशी त्या गावातून एक महान संत जात असताना गोपेश त्यांना पाहून नमस्कार करतो आणि आपल्याला घरी येण्याची विनंती करतो. संत त्यांच्या घरी जातात. गोपेश त्यांचे योग्य पद्धतीने अतिथी स्वागत करतो. त्यामुळे ते संत खूप प्रसन्न होतात. ते गोपेशला सांगतात, पुत्रा, लवकरच तुझ्या घरी पुत्राचा जन्म होईल आणि तुझी गरिबी दूर करेल. तो या नगराचा राजा बनेल. या महत्त्वाचे बोलणे ऐकून गोपेश म्हणतो, हे विप्र, हे कसे काय शक्य आहे? एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा या नगराचा राजा कसं काय बनू शकतो? तेव्हा महात्माजी गोपेशला म्हणतात, हे तुला योग्य वेळ आल्यावरच समजेल. असे म्हणून महात्माजी तिथून निघून गेले. जाता जाता हळूहळू ही गोष्ट संपूर्ण गावामध्ये वाऱ्यासारखी पसरते आणि त्याला प्रश्न पडतो की हे महात्माजी असे कसे बोलले? गोपेश नावाच्या शेतकऱ्याच्या घरी अशा पुत्राचा जन्म होणार आहे जो त्याची गरिबी दूर करेल आणि मोठा होऊन तो या नगराचा राजा बनेल. जेव्हा ही गोष्ट राजा अग्रसेनला समजते तेव्हा तो खूप क्रोधित होतो. तो म्हणतो, मी असे होऊ देणार नाही. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा या नगराचा राजा कसं काय होऊ शकतो? मी त्या गोपेशच्या मुलाची कोणत्याही प्रकारे हत्या करीन. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी रुक्मिणी, हाच विचार करून राजा अग्रसेन एका दिवशी वेश बदलून गोपेशच्या घरी जातो. तो दरवाजावरती टकटक टकटक वाजवतो. आवाज ऐकून गोपेश दरवाजा उघडतो आणि पाहतो की समोर अतिशय सुंदर वस्त्र परिधान केलेला एक व्यक्ती उभा आहे. गोपेश त्याला विचारतो, तुम्ही कोण आहात आणि कुठून आला आहात? त्यावर वेश बदललेला राजा अग्रसेन म्हणतो की भाऊ, मी एक व्यापारी आहे आणि दुसऱ्या नगरातून आलो आहे. मी ऐकले आहे की तुमचा मुलगा मी तुझ्या घरी अशा पुत्राचा जन्म झाला आहे की जो मोठा होऊन या नगराचा राजा बनेल. तेव्हा गोपेश म्हणतो, हो भाऊ, त्या महात्माजीने ते असेच सांगितले होते. माझ्या गरीब घरात एक राजासारख्या पुत्राचा जन्म होणार आहे. हे ऐकून राजा अग्रसेन तिथून निघून जातो आणि गोपेशच्या घरी पुत्र जन्माला येण्याची वाट पाहू लागतो. काही महिन्यानंतर गोपेशच्या घरी एक पुत्र जन्माला येतो. तो दिसायला खूपच सुंदर असतो आणि कोणीही त्याच्यावर मोहित होईल आणि त्याचा चेहरा खूप सुंदर असतो. त्याने आपल्या मुलाचे नाव देवेश ठेवले. देवेशच्या जन्मानंतर काही दिवसातच गोपेशचे घर आनंदाने भरू लागले आणि त्याला कोणत्याही गोष्टीची कमी वाटत नव्हती. त्याच्या घरात सर्व काही होते जे त्याला हवे होते. हळूहळू देवेश 16 वर्षाचा होतो. एके दिवशी गोपेशला त्या महात्माजीच्या बोलण्याचा विचार करत असतो आणि माझा मोठा मुलगा झाला आहे, पण तो या नगराचा राजा होईल का? तेवढ्यात राजा अग्रसेन त्याच्या घराजवळ येतो आणि विचारतो की तुझ्या घरी या नगराचा राजा होणाऱ्या मुलाचा जन्म झाला आहे का? गोपेश उत्तर देतो, हो महाराज, माझ्या घरी या नगराचा राजा होणाऱ्या या संतानाचा जन्म झाला आहे. इतक्यात गोपेशचा मुलगा घराबाहेर येतो आणि राजाला नमस्कार करतो.
तेव्हा राजा अग्रसेन आपल्या सैनिकाला आज्ञा देतो, याला बंदी बनवा. सैनिक देवेशला पकडतात. गोपेश राजा अग्रसेनच्या समोर हात जोडून बसतो आणि ओरडत म्हणतो, हे महाराज, कृपा करून माझ्या मुलाला सोडा, तो निर्दोष आहे. पण राजा अग्रसेन त्याला सोडण्याचा तयारच नसतो. तो देवेशला खेचत खेचत नेऊन एका घनदाट जंगलात सोडतो, जिथे भयंकर हिंस्र प्राणी असतात. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे देवी रुक्मिणी, त्या नगराचा राजा मनात विचार करतो की या जंगलातील हिंस्र प्राणी त्याला खाऊन टाकतील आणि मग तो राजा कसं काय बनेल. पण म्हणतात ना, भाग्यात जे लिहिलेले असते ते कधी कधी पुसले जात नाही. राजाने देवेशला त्या जंगलात टाकले, पण देवेशने काही युक्त्या वापरून त्या जंगलातून मार्ग काढला आणि अखेरीस एका नवीन नगरात पोहोचला. तो बराच काळ चालत राहिला, त्यामुळे त्याची स्थिती खूप खराब झाली. आता तो चालूही शकत नव्हता. अशा अवस्थेत तो एका ब्राह्मणाच्या घरासमोर जाऊन कोसळतो. तो ब्राह्मण त्याला उचलतो आणि आपल्या घरात नेतो. ब्राह्मणने त्याला अन्न देतो आणि विचारतो, हे पुत्रा, तू कुठून आला आहेस? तुझी अशी अवस्था का झाली आहे? तेव्हा देवेश त्याला सांगतो की संपूर्ण कथा सांगतो. ब्राह्मण त्याला आपला शिष्य बनवतो आणि त्याला आपल्या घरी राहण्यास सांगतो. देवेश ब्राह्मणाच्या बोलण्याचा मान देतो आणि त्याच्याकडे राहण्याचा निर्णय घेतो. तो अभ्यासात खूपच हुशार असतो. एक दिवस तो ब्राह्मण आपल्या शिष्यांना शिक्षण देत होता. ब्राह्मणाने विचारलेल्या एक एक प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देवेश त्वरित देत होता. तेव्हा तिथून राजा अग्रसेन आपल्या रथातून जात होते. त्याने देवेशला पाहिले आणि पहिल्या नजरेतच ओळखले की हा तोच शेतकऱ्याचा मुलगा आहे ज्याला त्याने जंगली हिंस्र प्राण्यांच्या जंगलामध्ये सोडले होते. राजा अग्रसेन त्याला जवळ बोलवतात आणि म्हणतात, तू माझा एक संदेश राणीजीपर्यंत पोहोचू शकतोस का? तेव्हा शेतकऱ्याचा मुलगा म्हणतो, का नाही, मी तुमचा हा संदेश नक्कीच पोहोचू शकतो, तुमच्या महालात राणीपर्यंत पोहोचवेन. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की देवी रुक्मिणीला म्हणतात की हे देवी, त्याचे बोलणे ऐकून राजा अग्रसेनला देवेशला घोड्यावर बसवतात आणि आपल्या नगराकडे मार्गस्थ होतात. देवेश राजा अग्रसेनच्या महालामध्ये पोहोचण्यास सकाळपासून संध्याकाळ होते. तो एका जंगलाजवळ पोहोचतो आणि तिथे त्याला एक झोपडी दिसते.
तो कोणाचीही परवानगी न घेता त्या झोपडीत शिरतो. झोपडीत बसलेली एक वृद्ध स्त्री त्याला पाहून म्हणते की, अरे पुत्रा, तू कोण आहेस आणि माझ्या परवानगीशिवाय माझ्या झोपडीमध्ये कसा काय शिरलास? तेव्हा देवेश उत्तर देतो की, आई, मी या नगराच्या राजाच्या महालात त्याचा एक संदेश देण्यासाठी चाललो होतो, पण मला महाल गाठता गाठता संध्याकाळ झाली आहे, म्हणून मी या झोपडीत आलो. वृद्ध स्त्रीला त्याच्यावर दया येते, पण ती म्हणते, तू इथे राहू शकत नाहीस. थोड्याच वेळात काही चोर येथे चोरी करायला येणार आहेत. तेव्हा शेतकऱ्याचा मुलगा म्हणतो, आई, मी थोडा वेळ इथेच विश्रांती घेतो, जे होईल ते पाहू. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण देवी रुक्मिणीला सांगतात की, हे देवी, ती वृद्ध स्त्री देवेशच्या बोलण्याला मान्यता देते आणि देवेश झोपतो. काही वेळाने त्या झोपडीमध्ये काही चोरं घुसतात. ते वृद्ध स्त्रीला विचारतात की, हा मुलगा कोण आहे? वृद्ध स्त्री म्हणते की, हा खूपच हुशार आणि तेजस्वी सुसंस्कृत मुलगा आहे. चोर देवेशच्या खिशात पाहतात आणि त्याला एक चिठ्ठी सापडते की चिठ्ठी वाचून ते चोर आश्चर्यचकित होतात. वृद्ध स्त्री त्यांना विचारते की, आणि या चिठ्ठीत काय लिहिले आहे? त्यावर एक चोर म्हणतो की, या चिठ्ठीमध्ये लिहिले आहे की, राणी, जेव्हा हा मुलगा तुझ्याकडे पोहोचेल तेव्हा त्याला लगेच ठार मार. हे ऐकून वृद्ध स्त्री म्हणाली, हा राजा किती निर्दयी आहे, जो संदेश घेऊन येतो त्यालाच मारण्याचा आदेश देतो. तेव्हा ते चोर एका योजना आखतात आणि त्या चिठ्ठीतील मजकूर बदलून त्यात लिहितात की, हा मुलगा खूप चांगला आहे, विद्वान आहे, माझ्या महालात येण्यापूर्वीच याचा विवाह राजकन्येशी लावून द्या. हे लिहून चोर निघून जातात. सकाळी देवेश उठतो, वृद्ध स्त्रीचे आभार मानतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. तो राजाच्या महालात पोहोचतो आणि राणीला राजा अग्रसेनचा संदेश देतो. राणी तो संदेश वाचून आश्चर्यचकित होते, पण त्यावर राजा अग्रसेनचा मोहर पाहून आनंदी होते. त्यामुळे राणी राजकुमारीचा विवाह देवेशसोबत करून देते आणि काही दिवसांनी राजा अग्रसेन महालात परततो. त्याला कळते की ज्या मुलाला मारण्याची आज्ञा दिली होती तो आता त्याच्या मुलीचा विवाह राजकन्येशी झाला आहे. तो राणीवर चिडून म्हणतो की, मी तुला आदेश दिला होता की हा मुलगा तू जसा तुझ्यासमोर येईल तशी त्याची तू हत्या कर, पण तू तर त्याचा विवाह राजकन्येशी लावून दिला आहेस. राणी उत्तर देते, महाराज, तुम्हीच तर त्या मुलाच्या हाती हा संदेश दिला होता की ज्यात लिहिले होते की हा मुलगा, जो मुलगा आला आहे त्याचा विवाह राजकन्येशी लावून द्या आणि त्या चिठ्ठीवर तुमची मोहरसुद्धा होती, म्हणून मी तुमच्या आज्ञेचे पालन केले आहे. मित्रांनो, तर भगवान श्रीकृष्ण देवी रुक्मिणीला सांगतात की हे देवी, आता राजा अग्रसेनला कळून चुकले की भाग्यात जे लिहिले आहे ते कधीही न बदलता येतं, कधीच बदलता येत नाही. म्हणून आपण कितीही प्रयत्न केले तरी जे होणार आहे ते होणारच आहे, जे भाग्यात आहे ते होणारच आहे. तर देवी रुक्मिणी म्हणतात की हे प्रभू, तुम्ही मला खूप मोठे आणि महत्त्वपूर्ण ज्ञान दिले आहे. मी हे ज्ञान संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पसरवेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.